रिपाई खरात गटाचे अध्यक्ष Sachin Kharat यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर निशाणा साधलाय. बच्चू कडू एका विधानसभेतून निवडून आलेले आमदार आहेत. त्यांना राज्याचा नेता बनायचा आहे. ते सतत महायुती विरोधात वक्तव्य करतायत. त्यांना महायुतीत राहायचं की नाही त्यांनी स्पष्ट सांगावं, असं खरात यांनी म्हटलंय. खरात यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावरही टीका करताना आव्हाड प्रसिद्धीत राहण्यासाठी बेताल वक्तव्य करत असल्याचा आरोप केला.
बच्चू कडू साहेब, एक ध्यानात ठेवा, तुम्ही maharashtra मध्ये दिव्यांग समाजासाठी चांगले काम करताय यासाठी परिचित आहात. त्यामुळे तुम्ही अशी वक्तव्य करणं अत्यंत चुकीचं आहे. तुमचंच मला वाटतंय की विजय शिवतारे होईल जर तुम्ही बारामतीमध्ये विजय शिवतारेंना पाठिंबा दिला तर, हे कृपया बच्चू कडू यांनी ध्यानात ठेवावं. दुसरी गोष्ट, बच्चू कडू सतत महायुतीच्या विरोधी वक्तव्य करताना दिसत आहे. मी तर पुढे जाऊन मागणी करतोय, बच्चू कडूंना महायुतीत राहायचं का नाही बच्चू कडूंनी स्पष्टपणे सांगावं. कारण बच्चू कडू सतत बोलताना त्यांना त्यांनी भान ठेवलं पाहिजे की तुम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, आम्हीसुद्धा महायुतीचे घटक पक्ष आहोत, आम्हीसुद्धा भान ठेवतो बोलताना की महायुती बोलताना आम्ही कसं बोललं पाहिजे. त्यामुळे त्यांनी स्वतःचं भान ठेवलं पाहिजे. त्यांचं भान बिघडलं असं स्पष्टपणे दिसते.